Gajar Maulicha गजर.
तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवान. जन्माला घालणाऱ्या मायपेक्षा आणि बापापेक्षा संत श्रेष्ठ का? तर आई बाबा परमार्थाचं मार्गदर्शन करत नाहीत. अभंगाच्या पहिल्या चरणात सांगितलं. विषय पुढचा सगळ्या महाराजांच्या पेक्षा थोडं स्पष्ट बोलायला मला आवडतं बरं का. इथं बी तुमच्या चुका जर पदराखाली घाला तर खरं तुम्ही बसताय कुणा पुढं ना ऐकताय कुठं. जन्माला आल्यास नंतर फक्त 3 गोष्टी करा, 3, अजिबात बाकी काही करू नका. नंबर 1, ज्यांना वाटतं शेवटचा दिवस गोड व्हावा त्यांनी परमार्थ केलाच, पुढंच आहे बरं का पाहिजे, तिथं वशिला बिशिला काही चालत नाही. म्हणून ज्यांना वाटतं शेवटचा दिवस गोड व्हावा त्यांनी परमार्थ केलाच पाहिजे. नंबर 2, ज्यांना वाटतं म्हातारपणी आपल्या वाटण्या होऊ नये, ते एक महिना इकडं आणि एक महिना तिकडं वाटतं ना, त्याच्यासाठी आपल्या पोरांना संस्कार चांगले लावा. आणि शेवट नंबर 3, वृद्धापकाळात आपली सेवा कुणीतरी करावी असं जर वाटत असेल तर आज आपल्या आईबाबांची सेवा करा. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे, कर्म तेरा अच्छा हो तो किस्मत तेरी दासी आणि नियत तेरी अच्छी हो तो घर में मथुरा काशी. कर्म सुपर करा, तुमचं नशीब तुमच्या हातात आहे. तुमची नियत चांगली ठेवा, तुमची वागणूक चांगली ठेवा. इथंच आळंदी, इथंच पंढरी, इथंच काशी आहे. काय काशी कराय, आळंदी कराय, पंढरी कराय जायची गरज नाही. काशीत जाऊन जर का डोक्यातले सडलेले पिसलेले विचार निघले नाहीत, पंढरीत जाऊन बी ह्याची आडवाडवी त्याची जिरवा जिरवी थांबली नाही, तुमच्या पंढरीत जाण्याला खातो कोण? लोक सांगतात मोठ्यापणाने, महाराज 15 वर्ष झालं वारीला जातोय, 25 वर्ष झालं पंढरीला जातोय, अहो जोडीने जातोय. मला जायलाच पाहिजे, आपल्या वाडवडिलांनी वारी चालू केली, गेलं पाहिजे, आपलं आद्य कर्तव्य आहे. पण आपल्या वाऱ्या कशा चालतात सांगू का थोडं स्पष्ट? तुकोबाराय सांगतात, बाबळी वारीला मुंगळा घाली येरा झाऱ्या तैशांच्या वाऱ्या पंढरीशी. जणू पाऊस पडावा, मुंगळ्याच्या घरात पाणी शिरावं, मुंगळ्यांचा झाडावर ये खाली, जा झाडावर ये खाली, पूर्व सरलं का नाही, माझं घर रिकामं झालं का नाही हे पाहण्यासाठी. तसं आपलं असतंय, आषाढी आली की पंढरी, कार्तिकी आली की आळंदी, चालू आल्यावर वर्षभर ह्याचा बांधकोर त्याला बांधकोर, ह्याला शिव्या दे त्याला शिव्या दे, ह्याची टाकाटाकी त्याची टाकाटाकी. तुमच्या वारीला खातो कोण? काय किंमत त्याला? उदाहरण सांगू अजून सोप्या भाषेतलं, आणखी ऐका. आपल्या आता आळंदीचे पंढरीचे वारे आल्यात ना, जायचं ना आता जून जुलैमध्ये महाराज जायचं. आपल्याला जर पंढरीला जायचं असेल, वारीला जायचं असेल तर 15 दिवस महिनाभर अख्ख्या गावात आपली चर्चा आहे. काय? मला वारीला जायचंय, मला वारीला जायचंय, मला वारीला जायचंय, अख्ख्या गावात आपली चर्चा. ज्या दिवशी पालखी प्रस्थान आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठलो, घरातली कामं आवरली, 4-8 दिवसाची लता कपडे पिशवी बॅग भरली आणि वारकऱ्यांच्यात आपण सामील झालो. पहिल्याच मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचतोय नाही पोहोचतोय तूच चालू होतोय. काय अनुभव आहे ना?
लगेच चालू होतंय, हॅलो लाईट आली का, मोटार चालू केली का, गायांना पाणी पाजलं का, धारा काढल्या का, भैया कुठे गेलाय, दीदी काय करते आणि तू कुठे आहेस? कोण विचारतंय? वारकरी. आणि घरचे काय विचारतात? हॅलो काय कस काय, बरं आहे का, तब्येत बरी आहे का, पाय दुखतेत का, हरिपाठ झाला का, जेवण झालं का, कीर्तन झालं का, दर्शन झालं का, हे कोण विचारतंय? मग खरा वारकरी कोण? हे जर वारीला जाऊन धारा काढीत असेल, मोटार चालू बंद करीत असेल, तर देव सुद्धा गालातल्या गालात हसत असेल, ये इकडे येऊन गर्दी करतोय कशाला बाबा. अजिबात नाही. असली वारी ना असली भक्ती झिरो किंमत. उदाहरण दुसरं आहे का, तुकोबाराय आमच्या तिथं दुपारी 2 ते 3च्या दरम्यान असतात, केडगाव चौफुला 2 वाजता 3 वाजता तिथं असतात, संध्याकाळी वरवंडला मुक्कामी असतात. आम्ही त्यांच्यानंतर 2 दिवसांनी निघतो. आमचा मार्ग थोडा रूट थोडा वेगळा आहे, शॉर्टकटने आम्ही जातो. 2 दिवसांनी आम्ही निघतो. तिथं तुकोबाराय आल्यास नंतर आम्ही सगळेजण दर्शनाला जातो. दर्शनाला गेल्यास नंतर एवढी गर्दी, एवढा समाज, हजारो लोक, आणि मग एवढ्या गर्दीत जाऊन महाराजांचं दर्शन घेतलं, भगवंताचं दर्शन घेतलं. असे वारकरी भारी, एवढे श्रद्धावान, कोणाच्या पायात चप्पल आहे, कोणाच्या अंगातले कपडे फाटलेत, कोणाची दाढी वाढली, केस विस्कटलेत, मोठे मोठे ओझी घेऊन पंढरीला चाललेत. म्हणलं कसलं प्रेम आहे बाई यांचं, वारकऱ्यांचं, देवावरती कसली श्रद्धा आहे, कसलं प्रेम आहे, भारी वाटलं ते पाहून. भगवंताचं दर्शन घेतलं आणि आपोआप शरीर त्यांचं दर्शन घेण्यासाठी झुकलं. असं वाटलं याही वारकरी बाबांचं दर्शन घ्यावं. त्यांचं दर्शन घेतलं, पण राहावे ना, प्रत्येकाच्या डोक्यावर मोठी मोठी ओझी होती, म्हातारी झालेली माणसं ती, चपला तुटलेल्या, कपडे फाटलेली. म्हणलं बाबा एवढ्या लांबचा प्रवास आहे, तुम्ही हे गाडीत का ठेवत नाही, तुम्हाला जड नाही होत का? काय म्हणलं, एवढ्या लांबचा प्रवास आहे, डोक्यावर घेऊन तुम्ही चालता, तुम्हाला जड नाही होत का, हे गाडीत का नाही ठेवत? तेव्हा ते वारकरी बाबा मला म्हणले, बाई याच्यात जड होण्याजोगं आणि वज होण्याजोगं काय आहे? यात नुसते बिस्किटच्या पुढे कुरकुरे, त्याचं काय वज आहे? मला सांगा, असे बिस्किटच्या पुढे गोळा करत गेला कुरकुरे गोळा करत गेल्यावर देव भेटल? स्वप्नात बी नाही येणार. अशा 15 वाऱ्या करा, 50 करा आणि 51 करा आणि जिंदगीभर करा, काय उपयोग आहे त्याचा? भक्ती थोडीच, देवाला आवडेल अशी. थोडाच दिवस जीवन जगा, आपला आदर्श कोणीतरी घेईल. माझ्या ज्ञानदादांसारखे महात्मे वयाच्या 22 वर्षी जगाचा निरोप घेतात. नाथ बाबा वयाची 62 वर्षे जीवन जगतात. नामदेव महाराज 82 वर्षे जीवन जगतात. स्वामी विवेकानंदांसारखे महात्मे वयाचे 39 वर्ष 6 महिने 27 दिवस आणि 7 तास जीवन जगतात. चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांची कीर्ती. आपलं काय? आपण 70 80 90 100 ओलांडली. आपल्या वाट्याला फक्त एक फोटो, एकाकडल जन्म एकाकडल मृत्यू, संपली आमची यात्रा. 2 महिन्याच्या आत आमचा फोटो कुठेतरी धुळकात पडतो. का? फरक एकच, आम्ही जे जीवन जगलो ते आमच्या मनाला वाटेल असं जगलो, आणि साधू संत जे जीवन जगले ना ते भगवंताला आवडेल असे जगले. म्हणून देवाला आवडेल अशी भक्ती करा. हा संदेश तुमच्यासाठी. विठ्ठल.
समजलं? शेवटचा दिवस गोड व्हायसाठी परमार्थ. विषय पुढचा. कमीत कमी माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं हा मानवतेचा धर्म आहे. सांभाळली का माणुसकी? लोक सांभाळतात का? हल्ली माणसं माणसावरती प्रेम न करता माणसं माणसाच्या धनावरती प्रेम करायला लागली, माणसं माणसाच्या पदावरती प्रेम करायला लागली आणि माणसं माणसाच्या सौंदर्यावरती प्रेम करायला लागली. पण आम्हाला हे माहीत नाही, तुमची सत्ता असेल, संपत्ती असेल, सौंदर्य असेल, नश्वर आहे बाबा, कशास होते? आज तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहेत, सरपंच आहेत, आमदार, खासदार, राष्ट्रपती, पंतप्रधान, मला सांगा उद्या राहीलच काय खात्री? 4 4 5 5 6 6 प्लेननी सभा घेतोय मोदी या वयात का? दास्ती एकच आहे, सेफ राहिलं पाहिजे. सरपंच असो, आमदार असो, खासदार असो, राष्ट्रपती, पंतप्रधान कुणी असू द्या, हे नश्वर आहे. सत्ता नश्वर, कधी काय होईल येत आहे का सांगता? कधी अविश्वासाचा ठराव येईल आणि कोण कुठं अख्खी घेऊन जाईल सांगता येत नाही. सत्ता नश्वर, लक्षात ठेवा. संपत्ती नश्वर. आजचा पायी चालणारा उद्याच्याला फॉर्च्युनर घेऊ शकतो, नाही घेऊ शकत का सरपंच? आजचा पायी चालणारा उद्याच्याला फॉर्च्युनर घेऊ शकतो आणि आजचा फॉर्च्युनर मधला उद्याच्याला दुसऱ्याच्या गाडीला हात करू शकतो. त्याचं काय सांगता येते? दलिंदर चले समिंदर नशीब लेके साथ, मोती के लिए डुबकी मारी शंख लगे हात. काय कोणाच्या भाग्यात आहे कोण सांगू शकतं? संपत्ती नश्वर, सौंदर्य नश्वर. आज लय दाट काळे भोर केस आहेत तुमचे, काळ्याचे पांढरे होणार नाही का? रोज एक नावी ठेवा काळे करायला, नॅचरली ते नॅचरली. काळ्याचे पांढरे होणार, हळूहळू टक्कल पडणार, गुडघे कामातून जाणार, मणका कामातून जाणार, दात पडणार, डोळ्याने दिसणार नाही, कानाने ऐकाय येणार नाही. सौंदर्य नश्वर. हे असं कुठे गेलं आता ते 2-3 वर्षाचं होतं बघा, असं गोड उड्या मारत होतं, नाचत होतं, असं वाटतं पटकन उचलून घेऊ आणि पटापट पटापट वाटतं का? पण मला सांगा, तेच पुन्हा 40 वर्षांनी भेटलं मग वाटन का? का संपलं ना सौंदर्य, ऱ्हास. सत्ता नश्वर, संपत्ती नश्वर, सौंदर्य नश्वर. वास्तवातलं उदाहरण सांगते तुम्हाला. मुंबईसारख्या शहरात, गणिता भाग्याचं, मुंबईसारख्या शहरात रिक्षा चालवणार आज मंत्रिमंडळात नाही का? का? तकदीर लिखे लसनी न हटे हटाने से, निर्धन कभी धनी न होय, रात दिन कमाने से. त्यांच्या भाग्यात होतं रिक्षा चालवणारा मंत्रिमंडळात जाऊ शकतं. कोणाच्याही बसची गोष्ट नाही, भाग्यात लागतं ते. उदाहरण दुसरं, 10वीला इंग्लिश विषय गेला, नापास झालं. कोण?
सचिन तेंडुलकर. 10वीला इंग्लिश विषय गेला, नापास झालं आणि नापास झाल्याच नंतर जागतिक लेवलचा क्रिकेटचा देव म्हणून ओळखलं जातं सचिन तेंडुलकर, नाही का? भाग्यात होतं त्यांच्या. नंबर 3, लोकाच्या पेट्रोल पंपावरती रोजाने महिन्याने डिझेल भरणार कोण? अंबानी. आज जागतिक लेवलला टॉप 10च्या यादीत नाव नाही का? ते शेवट 4. रेल्वे स्टेशनवरती कडक चाय कडक चाय चहा विकणार पंतप्रधान नाही का? बघता काय? अहो भाग्यात लागतं. मला सांगायचं तात्पर्य, कोणाच्या भाग्यात काय आहे कोणी सांगू शकत नाही. कमीत कमी माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं हा मानवतेचा धर्म आहे. सत्ता संपत्ती सौंदर्याच्या पाठीमागं लागू नका, नश्वर आहेत त्या गोष्टी. कमीत कमी माणसा प्रेम करा. पण हल्ली माणसं माणसा प्रेम करतात का? माणूस माणसा प्रेम करत नाही, माणूस माणसाच्या धनावर प्रेम करतो, माणूस माणसाच्या सौंदर्यावर प्रेम करतो. धनाच्या बाबतीतलं एक उदाहरण सांगते. पाठीमागं पेपरला भारी फोटो आला होता. फोटो एवढा सुंदर होता, एक नंबर. पेपरच्या गप्पा मारू नाही तिथं, पण मला आवडलेली गोष्ट सांगते. 70 वर्षाचे बाबा होते, 70. किती? 70 वर्षाचे बाबा पाटावर बसून साबण लावून सुनबाई आंघोळ घालत होत्या अंगणात. कोण आंघोळ घालतय? पोरगी घालेल नवल नाही, बायको घालेल त्यात बी नवल नाही, मग कोण आंघोळ घालतय? सुनबाई. असं बघाय चित्र मिळतं का आता? जुन्या काळात मोठी मोठी खटली होते, खटले गेले, कुटुंब आले, कुटुंब गेले, जोडपे आले. आता तर हम दो हमारे दो, म्हातारा म्हातारी फेक दो. ती म्हातारी नको, म्हातारं नको आणि कुणीच नको, असा काळ आलाय. पण या काळात अंगणात पाटाव बसून सुनबाई साबण लावून आंघोळ घालत होत्या. भारी का नाही फोटो? त्या फोटोपेक्षा लाख मोलाचं त्याच्या खाली एक वाक्य होतं. फोटो एक नंबर आहे, त्याच्याहून भारी वाक्य होतं. ते वाक्य असं होतं, ज्यांना आहे पेन्शन. काय वाक्य होतं? ज्यांना आहे पेन्शन त्यांना नाही टेन्शन. मला सांगा, आंघोळ ही म्हाताऱ्या बाबांना होती का पेन्शनला होती? करतात का माणसं माणसं प्रेम? डोक्यातला भ्रम आहे काढून टाका. अनुभव असेल कित्येक लोकांना, महिन्याच्या एंडिंगला आहे ना, पगार झालाय ना, हो कॉफी देऊ का, दुधाचा चहा देऊ का, स्पेशल करू का, कोरा करू का? शेवटी शेवटी तर आदळापट, कोरा बी नाही, दुधाचा बी नाही, कॉफी बी नाही, काहीच नाही. येस म्हणी तो या म्हणी, नो म्हणी तो कोण विचारतं? म्हणून खऱ्या अर्थाने सांगून टाकायचं तात्पर्य, माणूस माणसावरती प्रेम न करता माणूस माणसाच्या पदावरती प्रेम करतो, माणूस माणसाच्या धनावरती प्रेम करतो आणि माणूस माणसाच्या सौंदर्यावरती प्रेम करतो. याच्या पलीकडे जाऊन भगवंतावरती प्रेम करा, देवाला आवडेल अशी भक्ती करा. हा संदेश तुमच्यासाठी. जाता जाता थोडी माणुसकी. काय असते माणुसकी? माझ्या तिकडे घडलेलं उदाहरण 2च मिनिटात सांगते तुम्हाला.
खरं प्रेम आणि खरी माणुसकी काय असते. काळ होता कोरोनाचा. कोरोनाच्या काळात एके ठिकाणी मी कार्यक्रमाला गेले. कोरोना संपल्याच्या नंतर कार्यक्रम चालू झाले आणि कार्यक्रमाला आम्ही गेलो. कार्यक्रमाला आम्ही गेल्यानंतर कार्यक्रम होता श्राद्धाचा. वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम असल्या कारणाने 10ला कार्यक्रम चालू होतोय, 12ला संपतोय. आम्ही 9:45ला तिथं पोहोचलो. पोहोचल्यास नंतर आत गेलो, पाणी दिलं, चहा दिला, आतमध्ये आम्ही बसलो. 4-2 जण आले, पटापटा दर्शन घेतलं, बाजूला गेले. एक 25 वर्षाचा, एक 3 वर्षाचा, दोन तरुण भारी एक नंबर स्टारचे कपडे वगैरे घातलेले देखणी लेकरं पुढं आली. पुढं आल्यास नंतर पण परिस्थिती अशी, दोघांच्या डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूंच्या धारा होत्या. मला लवकर समजेना नेमका काय प्रॉब्लेम आहे, राहावे ना म्हणून विचारलं, दादा बसा ना खाली. त्यातलं एक जण म्हणलं, ताई तुम्ही ज्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलात का ते आमच्या आईचं प्रथम पुण्यस्मरण आहे. तुम्हाला निमंत्रित आम्ही केलंय, आम्ही बोलवलंय तुम्हाला, आम्ही दोघं जण भाऊ भाऊ आहोत आणि आमच्या आईचं पहिलं वर्ष श्राद्ध आहे. म्हणलं ठीक आहे, पण दोघांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा. आता सांत्वन करणं तर गरजेचं आहे ना, म्हणून म्हणलं भैया रडू नकोस ना, दादा रडू नकोस ना, हे पहा आज तुमची आई गेली, काल कोणीतरी गेलंय, उद्या कोणीतरी जाणार आहे, कोण आहे असं इथं? आता मग सगळं सांत्वन करणं तर गरजेचं आहे ना. शिकल्या सवरलेले दोन्ही लेकरं होती, दोघांच्या डोळ्यातून खळखळ अश्रूंच्या धारा. शेवटी ते म्हणले, ताई आमची आई गेली याचं आम्हाला वाईट नाही वाटत, आम्हालाही कळतं सगळ्यांना जायचं एक दिवस. आमची आई गेली, उद्या आम्ही बी जाणार आहेत, कालही कोणीतरी गेले, आपण सगळी जाणार आहोत, पण आमची आई ज्या पद्धतीने गेली का त्याचं आम्हाला वाईट वाटतंय. मला लवकर समजे ना, दोघांच्या डोळ्यातून अश्रू मला राहावे ना. मी म्हणलं नेमका काय प्रॉब्लेम झाला? म्हणले ताई अवघड परिस्थिती होती, कोरोनाचा काळ, दुसऱ्या लाटत आमची आई नॉर्मल आजारी झाली. आई आजारी झाल्यानंतर असं वाटलं वाढवा नको व्हायला, म्हणून पटकन डॉक्टरांच्याकडे घेऊन गेलो. एक इंजेक्शन घेऊन आलं, बरं वाटेल म्हणून डॉक्टरांच्याकडे नेलं. नॉर्मल आई आजारी झाली, डॉक्टरांच्याकडे नेलं, पण तिथं गेल्याच नंतर डॉक्टरांनी सांगितलं आधी टेस्ट करा मग आणा. ठीक आहे, आईची टेस्ट केली, थोड्याच वेळात रिपोर्ट आला, आमची आई पॉझिटिव्ह आहे. पायाखालची जमीन बाजूला सरकली, अंगावरती काटा उभा राहिला, डोळ्यातून खळकन अश्रूंच्या धारा लागल्या, पण आईला समजून नाही दिलं. नंतर आईला आतमध्ये पाठवलं, पण नाही म्हणून आईच्या हातात एक छोटासा मोबाईल दिला. आई हा मोबाईल घेऊन जा, तुझ्याशी आम्हाला आठवण झाली तर बोलता येईल, तुला नाही भेटता येणार पण कमीत कमी बोलता येईल मनातला विचार. आईच्या हातात मोबाईल दिला, आईला आतमध्ये पाठवलं, पण हॉस्पिटलच्या आवारातून मला बाहेर पडूशी वाटाणा म्हणले. गेटवरती येऊन मी डस डसा रडलो. बारका मुलगा आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेला. मोठ्या भावाला फोन केला, दादा आपली आई पॉझिटिव्ह आली. डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूंच्या धारा, बोलता येईना, जाता येईना, येता येईना. कसा बसा घरी गेलो. आणि घरी गेल्याच्या नंतर आम्ही सगळेजण एकत्र संध्याकाळी बसलोय. आम्ही स्वयंपाक नाही केला, कोणी जेवण नाही केलं, सगळे डसडसा अश्रू ढाळतायत, कारण भीतीचं वातावरण तेवढं होतं. आईला भेटून देत नव्हते, कोणी कोणाकडे जात नव्हतं. आणि संध्याकाळी मग आईला फोन केला, आई तू जेवलीस का?
आई म्हणली नाही बाळा. आई तुला बरं वाटतंय का? हो बाळा. आई मग तू का नाही जेवलीस? बाळा मला इथलं जेवण पसंत नाही पडलं, मी नाही जेवले. मग आई तुला डबा देऊ का? काय हवंय तुला, काय खायचं? आईने ज्या ज्या गोष्टींची नावं सांगितली, जे जे पदार्थ सांगितले ना ते आम्ही सगळे तयार केले, डबा तयार केला आणि हॉस्पिटलच्या गेटवरती नेऊन दिला. घरी आलो. सकाळी दुसऱ्या दिवशी पुन्हा फोन केला, आई जेवलीस का? आई म्हणले नाही बाळा. आई तब्येत बरी आहे का? हो बाळा. मग का नाही जेवली? बाळा मला जेवण नाही पसंत पडलं आणि डबा नाही पोहोच झाला माझ्यापर्यंत. पुन्हा डबा तयार केला, पुन्हा संध्याकाळी डबा पोहोच केला. 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 5 दिवस आईचा आवाज खाली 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 चालला. 5व्या दिवशी फोन केला का? आमच्या आईने फोनच नाही उचलला. आणि मग डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर आमच्या आई फोन नाही घेत. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं तुमच्या आईने 2 तासापूर्वी जगाचा निरोप घेतलाय. महाराज आमची आई गेली याचं आम्हाला वाईट नाही वाटलं आणि आजही आम्हाला त्याचं वाईट वाटत नाही, पण आमची आई जाताना बिना जेवणाची गेली, बिना अन्नाची गेली, त्याचं आम्हाला वाईट वाटतंय. जायला तर सगळेजण आलेले आहेत, म्हणून जाताना आहे ना असं कोणी जाऊ नये. आज आमच्या आईला जेवढे पदार्थ आवडत होते का तेवढे अख्खे पदार्थ आम्ही केलेत. आमच्या आईची प्रेमाची आवडती माणसं आहेत ना सगळे आले, पण एवढ्या गर्दीत आमची आई नाही दिसत आम्हाला. आज कितीही भगवंताकडे प्रार्थना केली आणि काहीही केलं तरी आमची आई भेटतील काय? आज नाही भेटणार. म्हणून सांगायचं तात्पर्य, आमच्या महिला भगिनीला माहिती असेल माहेरी किंमत कुठपर्यंत असते. जोपर्यंत माहेरात आपली आई जिवंत आहे का तोपर्यंत हक्काने एक मुलगी म्हणून तिथं आम्ही जातो. जोपर्यंत माहेरात आमचे बाबा जिवंत आहेत का तोपर्यंत हक्काने एक मुलगी आमच्या आई जगाचा निरोप घेते. आमचे बाबा या विश्वात नसतात तेव्हा पाहुणी म्हणून जायचं, रातची रात राहायचं आणि रिकाम्या हाताने माघारी यायचं. म्हणून आई आहे तोपर्यंत आईवरती प्रेम करा, बाबा आहेत तोपर्यंत बाबांच्यावरती प्रेम करा. कारण शास्त्र सांगतं, साधू संत सांगतात, चाहे लाख कमाव हिरे मोती. काय सांगतात? चाहे लाख कमाओ हिरे मोती, इतना तो याद रखना अंतकाली कफन को जेब नहीं होती. जाताना हरकच्या कापडाला कुठं खिसा नाही, बंडल 4-2 बंडल कुणी सोबत देत नाही आणि दिलेच तरी नेता बी येत नाही. देतं का कुणी? काही देत नाही. एकच गोष्ट आपल्यासोबत येते, आपण केलेला परमार्थ, आपण केलेलं चांगुलपणाचं काम, याच गोष्टी आपल्यासोबत येतात. म्हणून परमार्थ करा. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. सकलांचे पायी माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. हा संदेश तुमच्यासाठी. आता तुमचा वेळ अजिबात मी जास्त घेणार नाही. ज्यांनी ज्यांनी हात सोबत आणले त्यांनी त्यांनी एकदा उंच हात करा. ज्यांनी घरी ठेवले तो
बाई बादशाह गुंजाळ, मंगलताई भाऊसाहेब गुंजाळ, रोशनी धनंजय भालेराव आणि कविताताई दत्तात्रय कोरडे ज्यांचा नामोल्लेख झालेला आहे त्यांनी व्यासपीठावरती यावं.
Gajar Maulicha गजर.